नमस्कार मित्रो हो, नवीन वर्ष सुरू होत आहे, म्हणजेच आर्थिक नवीन वर्ष, ज्याला आपण इंग्रजीमध्ये फायनान्शियल इयर असं म्हणतो. तर मित्रो हो, 1 एप्रिल 2024 पासून हे नवीन फायनान्शियल इयर, आर्थिक वर्ष सुरू होत आहे. या नवीन आर्थिक वर्षामध्ये काही नवीन बदल लागू होणार आहेत. तर मित्रो, या व्हिडिओच्या माध्यमातून चला जाणून घेऊयात 1 एप्रिल 2024 पासून या नवीन आर्थिक वर्षापासून कोणते नवीन बदल लागू होणार आहेत. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात 1 एप्रिल 2024 पासून सुरू होणाऱ्या नवीन आर्थिक वर्षामध्ये काय नेमके नवीन बदल लागू होणार आहेत. तर मित्र हो, पहिला जो बदल आहे तो म्हणजे आधार पॅन कार्ड संदर्भात. मित्र हो, मागील वर्षापासूनच सरकार आधार पॅन कार्ड लिंक करण्यासंदर्भात वेळोवेळी सांगत आहे आणि आधार पॅन कार्ड लिंक करण्यासाठी मुदत देखील वाढवून दिली जात आहे. पण तरी देखील अजूनपर्यंत बऱ्याच जणांनी आपले पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक केलेले नाही. आता यासाठी शेवटची तारीख ही 31 मार्च 2024 आहे. तर मित्र हो, 31 मार्च पर्यंत आपण जर आपले पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक केले नाही तर आता आपले पॅन कार्ड हे बंद केले जाईल आणि आपले पॅन कार्ड जर बंद झाले तर आपण बँकेमध्ये नवीन खाते उघडू शकणार नाहीत, तसेच कुठलाही मोठा व्यवहारही आपण करू शकणार नाहीत. आणि बंद केलेले पॅन कार्ड सुरू करायचे असल्यास आपल्याला 1000 रुपये दंड देखील भरावा लागेल. त्यानंतर मित्र हो, दुसरा बदल आहे तो म्हणजे PF खात्यासंबंधी. मित्र हो, आपण कुठेही नोकरी करत आहात आणि तिथे आपले PF खाते आहे आणि आपण नोकरी बदलली तर आता आपले PF खाते हे आपोआप बदललेल्या नोकरीच्या ठिकाणी ट्रान्सफर केले जाणार आहे, जे की याआधी नोकरी करणाऱ्या व्यक्तीला स्वतःला बदलावे लागत होते. पण EPFO ने म्हणजेच एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनने PF ला ऑटोमोटेड केला आहे. यामुळे नोकर वर्गाला मोठा दिलासा मिळाला आहे. मित्रो, हा बदल 1 एप्रिल 2024 पासून लागू होणार आहे. त्यानंतर मित्रो हो, तिसरा बदल आहे तो म्हणजे NPS खातेदारांसाठी. मित्रो, NPS म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीम. मित्रो, या नॅशनल पेन्शन स्कीमला रेग्युलेट करणारी संस्था म्हणजे PFRDA म्हणजेच पेन्शन फंड रेग्युलेटरी डेव्हलपमेंट अथॉरिटीने NPS खातेदारांच्या सुरक्षेसाठी काही बदल केले आहेत. आजकाल होणाऱ्या सायबर फ्रॉडमुळे PFRDA ने NPSच्या लॉग इन सिस्टीम मध्ये काही बदल केले आहेत. म्हणजेच आता कोणी आपल्या NPS खात्यासाठी लॉग इन करेल त्याला टू फॅक्टर ऑथेंटिफिकेशन मधून जावे लागणार आहे आणि हा बदल नवीन आणि जुन्या दोन्ही खातेदारांसाठी असणार आहे. मित्रो, खातेदारांना लॉग इन करताना पहिल्यांदा आधार व्हेरिफिकेशन करावे लागणार आहे. त्यानंतर मोबाईलवर येणाऱ्या OTP टाकून व्हेरिफिकेशन पूर्ण करावे लागणार आहे. हा बदल देखील 1 एप्रिल पासून लागू होणार आहे. त्यानंतर मित्र हो, चौथा बदल आहे तो म्हणजे सुकन्या समृद्धी योजनेमध्ये आपलं जर खातं असेल, त्याचबरोबर PPF खातं जर आपलं असेल तर त्यांच्यासाठी हा बदल असणार आहे.
PPF म्हणजे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड आणि सुकन्या समृद्धी योजनेमध्ये आपले जर खाते असेल तर आता एका आर्थिक वर्षात किमान रक्कम भरावी लागते, नाहीतर आपले खाते बंद केले जाते. मित्रो, एका वर्षात कमीत कमी PPF खात्यामध्ये 500 रुपये भरता येतात, तर सुकन्या समृद्धी योजनेमध्ये 250 रुपये कमीत कमी भरता येतात. पण आपण 31 मार्च पर्यंत कमीत कमी रक्कम सुद्धा भरू शकला नाही तर आपले खाते हे निष्क्रिय केले जाते आणि पुन्हा सक्रिय करण्यासाठी आपल्याला दंड देखील भरावा लागतो. तर मित्र हो, PPF खाते किंवा सुकन्या समृद्धी खात्यामध्ये आपण आतापर्यंत कमीत कमी रक्कम सुद्धा जमा केली नसेल तर 31 मार्च 2024 पर्यंत भरून घ्या. म्हणजे आजचा एक दिवस मित्रो आपल्याकडे शिल्लक आहे. तर मित्रो, हा होता सुकन्या समृद्धी योजनेतील खातेदारांसाठी व PPF योजनेतील खातेदारांसाठीचा बदल. त्यानंतर मित्रो हो, पाचवा जो बदल आहे तो म्हणजे फास्टॅग संबंधी. मित्रो हो, आतापर्यंत आपण कारच्या फास्टॅगची बँक KYC update केली नसेल तर आजच हे काम पूर्ण करून घ्या, कारण 1 एप्रिल 2024 पासून KYC न केलेला फास्टॅगना बँक निष्क्रिय करेल, म्हणजेच डिॲक्टिव्हेट करेल किंवा ब्लॅक लिस्टमध्ये टाकेल. त्यामुळे आजच आपल्या कारच्या फास्टॅगची बँक KYC पूर्ण करून घ्या आणि आपल्या कारचे फास्टॅग जर निष्क्रिय झाले किंवा डिॲक्टिव्हेट झाले तर आपल्या फास्टॅग वरती पैसे असून देखील आपल्याला दुप्पट टोल भरावा लागेल. NHAI ने फास्टॅग ग्राहकांना रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार फास्टॅग साठी KYC प्रक्रिया पूर्ण करण्यास सांगितले आहे. तर मित्रो, अशा प्रकारे 1 एप्रिल 2024 पासून हे नवीन बदल लागू होणार आहेत. तर मित्रो हो, 1 एप्रिल 2024 पासून कोणते नवीन बदल लागू होणार आहेत या संदर्भातील ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.